बाळासाहेब ठाकरे असताना नरेंद्र मोदी यांची साथ देणे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला आपल्यासोबत ठेवणे आणि कमी जागा असल्या तरी त्या निवडून आणण्यासाठी शिवसेनेने सर्व काही प्रयत्न केले. मात्र 25 वर्ष युतीमध्ये मैत्री असताना आज भारतीय जनता पक्ष देशातला सर्वात खासदार असलेला पक्ष जरी झाला असला तरी मात्र शिवसेनेचे दोन तुकडे करून त्यांनी सर्वात मोठी चूक केली. तर छोटे छोटे पक्ष संपवायला निघालेल्या आणि उद्धव ठाकरेंना एकटे पाडायला विचार करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी, पैलवान गडी, तगडा गडी आणि आता चंद्रहार पाटील उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणार आहे. सांगली लोकसभेची जागा चंद्रहार पाटील यांनी जर लढवली तर वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा आजच जाहीर केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील जर सामना झाला तर नवल वाटायला नको, कारण की आज उद्धव ठाकरे यांची ताकद वाढते. तर महायुतीमध्ये शरद पवार यांच्यासोबत असलेले सुमनताई पाटील आणि आर.आर. बाबांचे सुपुत्र रोहितदादा पाटील यांचीसुद्धा ठाकरे यांना साथ असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये असे पक्षप्रवेश झाल्याने ठाकरेंची ताकद वाढते का हे नक्की कळवा.